आंबेडकर आणि वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करतो. आणि माझ्या या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं उमेदवार म्हणून पहिल्यांदा मोठी जाहीर सभा होते, त्या सभेला आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित असलेले काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, राज्याचे पूर्व मुख्यमंत्री सन्माननीय आदरणीय पृथ्वीराज चव्हाण साहेब, सन्माननीय भारतीय या सगळ्या विचारांचा एक वेगळा जेव्हा जेव्हा या देशामध्ये तुकडे पाडण्याचा प्रयत्न केला पण निष्ठेने उभे राहिले, तसं राष्ट्रवादी काँग्रेसचे पण तुकडे करण्याचा प्रयत्न केला पण जे निष्ठेने उभे राहिले ते सन्माननीय जयंतराव पाटील साहेब. आणि तुम्हा आम्हा सर्वांचं लाडकं नेतृत्व, उद्याचं maharashtra चं भवितव्य सन्माननीय शिवसेना नेते आदित्यजी ठाकरे साहेब, व्यासपीठावर उपस्थित माझे मित्र ज्यांनी आता जोरदार भाषण केलं अमीन पटेल साहेब, आमदार रईसेक आले नाहीत पण रवी बावकर, सुरेखाताई पाटील, रुपेश काटकेजी, रुखसाना मेसानिया, वैभव गेलोजी, इरा देवासी, हुस्नबेन खलिफे, नरेश शेठ, निशाबुद्दीन दाई, अरुणभाई दुधवडकर, राजकुमार बापना उपस्थित खर तर धगधगत्या मनानं आणि उद्या क्रांती करायची आहे असा विचार घेऊन उपस्थित असलेल्या निष्ठावंत बांधवांनो, भगिनींनो, मातांनो, खर तर मी काय बोलावं असं विचारत आहे, कारण सगळेच इथे दिग्गज बसलेत आणि जेव्हा आशीर्वाद देण्यासाठी एवढी माणसं येतात तेव्हा आपल्याला काय करायचंय, इकडेही आशीर्वाद इकडेही आशीर्वाद, फक्त माझा विजयच आहे, बाकी काय करायचंय आपल्याला. फक्त एकच सांगेन, तुम्हाला अभिमान वाटेल, आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांनी मला उमेदवारी दिल्यानंतर 2014 2019 तिसऱ्यांदा मला उमेदवारी दिली जाते आणि तिसऱ्यांदा उमेदवारी देणं म्हणजे माझा सन्मान केला असं मी समजतो. जे काम केलंय ते तुम्ही सगळ्यांनी पाहिलंय. बाबा तुम्हाला एकच गोष्ट सांगतो, maharashtra वरचा अन्याय मी तुम्हाला सांगण्याची गरज नाहीये, तुम्ही दिग्गज आहात. पण ज्या पद्धतीनं माझ्या Mumbai मतदारसंघात आदरणीय उद्धवजींनी Mumbai ला एक स्वप्न दिलं होतं, ते कोस्टल रोडचं, थीम पार्कचं आणि Mumbai च्या पूर्व किनाऱ्याच्या विकासाचं, गिरण्यांच्या मोकळ्या जागण्यावर जमिनीवर विकास कुठला उद्योग उभं करण्याचं, पडक्या चाळींचा नवीन पुनर्विकास करण्याचं, हे सगळं साकार करण्यासाठी मी गेली 10 वर्ष झगडत राहिलो आणि त्यासोबत maharashtra च्या अस्मितेला पण जपत राहिलो. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्या, ही मागणी करत राहिलो. नाना शंकर शेटांचं नाव Mumbai टर्मिनसला द्या हे सांगत राहिलो, भांडत राहिलो. पण मोदी सरकारनं प्रत्येक गोष्ट फाईल त्यांच्याकडे गेली तर जी maharashtra च्या हिताशी असेल, ती कुणाला तरी क्रेडिट मिळणार असेल, एक काम झालं तर उद्धवजी ठाकरे साहेबांची पाठ थोपटली जाईल असं वाटत असेल तर ती फाईल रोखली. आणखीन एक आठवण फक्त सांगतो, कोविड विसरू नका बरं. त्या कोविडमध्ये उभ्या देशात हाहाकार माजला होता, तेव्हा एक माणूस या देशामध्ये maharashtra चे प्राण वाचवत होता. त्या माणसाचं नाव आहे उद्धवजी बाळासाहेब ठाकरे. ते मुख्यमंत्री होते, हे सगळे त्यावेळेला होते. महाविकास आघाडीचं सरकार होतं, राजेश टोपे बरोबर होते. पण एक इतक्या डेडिकेटेड किंवा एखादे फोकस करून काम करणं, लक्ष देऊन काम करणं. तिकडं गुजरातमध्ये अँब्युलन्स मधनं प्रेता पडत होती, युपीमध्ये गंगा नदी प्रेतानं वाहत होती, इथं maharashtra त मात्र प्राण वाचवत होते. या सगळ्या गोष्टींचा विचार करताना maharashtra वर खरंच प्रचंड अन्याय झालेला आहे. उद्योगांच्या बाबतीत तर आदित्यजी भरपूर बोलत असतात, पण मी आज तुम्हाला एकच वाक्य सांगणार आहे. हा अंधकार आहे सगळ्या बाबतीत, कारभाराचा अंधकार आहे, अत्याचाराचा अंधकार आहे, न्यायाचा अंधकार आहे. आणि म्हणून सुरेश भटांच्या कवितेच्या दोन ओळी सांगून मी माझं भाषण संपवतो. उषःकाल होता होता काळ रात्र आली, अरे पुन्हा आयुष्याच्या जोरात आलं पाहिजे, अरे पुन्हा आयुष्याच्या तीच मशाल घेऊन 20 तारखेला जा आणि बटनावर पहिल्या नंबरचं बटन दाबून महाविकास आघाडीचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा एक निष्ठावंत पाईक म्हणून आपण मला निवडून द्याल अशा आशा बाळगतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम.